नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हनुमान जयंती 23 तारखेला आलेली आहे, त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. तर पहा, या दिवशी जयंतीच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. तर पहा, चैत्र महिन्यात 23 एप्रिलच्या दिवशीच हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमान, मारुती व बजरंगी यांच्या जयंतीच्या दिवशी हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी माता अंजनीच्या उदरातून मारुती यांचा जन्म झालेला आहे. जर आपण भक्तिभावाने हनुमानजीची पूजा अर्चना व काही हनुमान चालिसाचे पठण केले तर आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये संकटाचा सामना आपल्याला करावा लागणार नाही व प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी त्यासाठी आपल्याला हनुमान हे नेहमी साथ देत असतात. जर आपण मंगळवारच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केले तर आपल्याला शुभ आशीर्वाद मिळत असतात. व त्याचबरोबर तर पहा, या दिवशी काही उपाय केले तर व या उपायाचा आपल्याला निश्चितच योग्य ते फळ मिळेल. तर पहा, हा जो मंगळवारचा दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. तर पहा, जे व्यक्ती ते स्त्रिया मनोभावाने लक्ष्मी देवीची पूजा अर्चना करतात, त्याचबरोबर मंत्रसाधना करतात, तर पहा त्याचबरोबर देवीचा नामस्मरण मंत्रजप करत असतात, त्या घरामध्ये अखंड स्वरूपात ही महालक्ष्मी वास करत असते. त्यांच्या घरामध्ये धान्याला व पैसा हा कधीही कमी पडत नाही. तर पहा, या दिवशी जयंती आल्याने हे दोन्ही दिवस एकत्र आल्याने दोन्हीही दिवस माता लक्ष्मीला व हनुमानजीला समर्पित आहे, त्यामुळे या दिवसाचं अधिक महत्त्व वाढलेलं आहे. म्हणून आपल्याला या दिवशी अशा ठिकाणी नारळ अर्पण करायचा आहे. नारळ या ठिकाणी अर्पण केल्यामुळे आपल्याला संपूर्ण ठिकाणी पैसा हा घरामध्ये कायमचा येत राहील व घरामध्ये पैशामध्ये बरकत व्हायला लागेल व घरामध्ये आपल्या अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहील. त्याचबरोबर घरामध्ये कधीही पैसा हा कमी पडणार नाही आणि आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींची, मुलांची भरभरून प्रगती होईल. म्हणून असा हा प्रभावशाली उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो दिवस आहे लक्ष्मी देवीला आणि हनुमानजीला समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी 3 नारळ अशा ठिकाणी ठेवायचे आहेत व 3 नारळाचा असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे म्हणून हा म्हणून हा जो उपाय आहे तो चैत्र महिन्यात आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर जो पहिला उपाय आहे तो आपल्याला धनप्राप्तीसाठी व आर्थिक परिस्थिती आपली ढासळलेली असेल, त्याच पद्धतीने जर कर्ज भरपूर तुमच्या डोक्यावर झालेलं असेल त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपण एखादी जागा घेण्याकरिता जात असतो, पण आपल्याला जागा घेण्यासाठी पैसे येत असतात, पण वेळेवर आपल्याला पैसे ते मिळत नाहीत. अशा अडचणी आपल्याला उद्भवतात. त्यासाठी आपण काही उपाय केले तर असे जे अडथळे आहेत ते अशा कामानिमित्ताने येत नाहीत. तर पहा, चैत्र महिन्यातली जी पौर्णिमा आहे ती सर्वात मोठी पौर्णिमा म्हटली गेलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा म्हटली गेलेली आहे. म्हणून तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एकाक्षी नारळ घरामध्ये आणायचा आहे. तर पहा, एकाक्षी नारळ कसा असतो, ज्याला एकच डोळा असतो तो एकाक्षी नारळ म्हटला गेलेला आहे. तर पहा, बरेच ठिकाणी एकाक्षी नारळ हे मिळत नाही, तरीही तुम्ही जिथे नारळाचं दुकान आहे तिथे तुम्ही जाऊन अवश्य घेऊन यावे. आणि आपल्याला देवघरामध्ये जिथे महालक्ष्मीचा फोटो आहे तिथे आपल्याला हे एकाक्षी नारळ ठेवायचा आहे आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे, हळदी कुंकू वाहायचे आहेत, अगरबत्ती धूप लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यावर कनकधारा स्तोत्राचं पठण एक वेळा करायचं आहे, महालक्ष्मी एक जपमाळ तुम्हाला करायची आहे. आणि हे पूजा झाल्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे ते संध्याकाळी उचलायचं आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि हे जे नारळ आहे ते दरवाजासमोर तुम्हाला उजव्या साईडला एका लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला ओटीचं सामान टाकायचं आहे. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे टाकायचे आहे आणि ही जी वस्तू आहे यामध्ये 11 तांदूळ टाकायचे आहेत. आणि ही जी पोटली तयार करायची आहे नारळाची आणि ही उजव्या साईडला आपल्याला उंबरवट्याच्या आतमध्ये घरामध्ये प्रवेश करत असतो त्या ठिकाणी उजव्या हाताला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. ही जी पोटली बांधल्याने तुमच्या घरामध्ये धनधान्याला बरकत येऊ लागेल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, घरात पैसा हा कमीही कधीच पडणार नाही आणि डोक्यावरचं जे कर्ज आहे ते लवकर कमी होईल. आणि दुसरा जो उपाय आहे तो तुम्हाला भगवान हनुमान यांना तुम्हाला प्रसन्न करण्याकरिता हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमची इच्छा प्राप्ती होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, बरेच जणांच्या मनातील इच्छा असतात की माझ्या पूर्ण व्हाव्यात, ही इच्छा पूर्ण व्हावीत, त्यासाठी आपण उपाय देखील करत असतो आणि त्याची सेवा कशा पद्धतीने करायची आहे हे सुद्धा आपण करत असतो व ते फळ आपल्याला लगेचच मिळत असते. त्यामुळे आपण काही उपाय केल्याने आपल्याला त्याचे फळ लगेच मिळते. तर पहा, आपण भरपूर कष्ट करत असतो, त्यालाही मेहनतीची साथ हवी असते. कष्ट केलेलं आपल्याला कधीही वाया जात नाही. आपल्या घरामध्ये कष्ट केलेले असेल तर घरामध्ये धनसंपत्ती यायला लागते, लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते व आपली इच्छापूर्ती व्हावी, पूर्ण इच्छा पूर्ण व्हाव्यात. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही उपासना हनुमान चालिसाचे पठण नक्की करावे. तर पहा, या दिवशी आपल्याला एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला याला शेंदूर लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे.
जो नारळ आहे ते तुम्हाला एखाद्या हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक अगरबत्ती धूप न्यायचा आहे, दिवा न्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे नारळ सोबत न्यायचं आहे आणि जिथे हनुमानजीचं मंदिर आहे तिथे तुम्हाला त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आणि जे शेंदूर तुम्ही घेतलेला आहे तो तुम्हाला भिजवायचा आहे आणि तो तुम्हाला हनुमानजीला लावायचा आहे. तर पहा, लावत असताना पुरुषांनीच हा जो शेंदूर आहे तो लावावा, स्त्रियांनी हनुमानजीला हात लावू नये, दुरूनच दर्शन नक्की घ्यावे. आणि पहा, त्याचबरोबर नंतर तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत आणि अगरबत्ती धूप लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याच्याने शक्य होत असेल हनुमान चालिसाचे पठण मंदिरामध्ये करणे तर नक्की करावे. जर तुमच्याच्याने मंदिरामध्ये शक्य होत नसेल चालिसाचे पठण करणे, हनुमान चालिसाचे पठण करणे, तर तुम्ही घरामध्ये आपले जिथे देवघर आहे, बाळकृष्ण आहे, त्यांच्यापुढे तुम्ही करू शकता. पहा, हा जर उपाय तुम्ही केला तर हनुमानजी लवकर प्रसन्न होत असतात व तुमची इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते. तर पहा, तिसरा उपाय कसा करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये भरपूर अडचणी असतात, त्या अडचणी दूर व्हाव्यात त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये पतीला, मुलाला किंवा घरातील छोटी मुलगी असेल, तिला नजर लागलेली असेल तर तिची नजर दृष्ट काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. व त्याच पद्धतीने घरामध्ये पती पत्नीचे वाद निर्माण होत असेल, घरामध्ये कलहाचं वातावरण असेल किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, इथे एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, साधं नारळ घ्यायचं आहे, पाण्याचं घ्यायचं आहे. याच्यावर तुम्हाला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर 2 लवंग, 2 तमालपत्र, 11 तांदूळ आणि तुम्हाला तूप घ्यायचं आहे आणि तुम्हाला उंबरवट्यावर जायचं आहे. 7 वेळा उतरून घ्यायचं आहे उंबरवट्यावर आणि जे कापूर, त्याचबरोबर 2 तमालपत्र, 2 लवंग, त्याचबरोबर 11 तांदूळ घेतलेले आहेत अखंड, ते तांदूळ आणि यावर तुम्हाला प्रज्वलित झाल्यानंतर एक छोटा चमचा तुम्हाला तूप टाकायचं आहे. गाईचं तूप आवर्जून वापरावे आणि हे तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या साईडला थोड्या वेळ ठेवायचे आहे. संध्याकाळची वेळ आहे तोपर्यंत, पौर्णिमा संपे तोपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत. आणि सकाळीच तुम्हाला किंवा संध्याकाळी हे जे नारळ आहे ते तुम्हाला ओवाळल्यानंतर 7 वेळा उतरून घेतल्यानंतर तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे, एखाद्या नदीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर पहा, असा हा नारळ उतरवल्यामुळे आपल्या घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, दुःख आहे ते घरातून निघून जात असते व आपल्या घरामध्ये भरभराट होत असते आणि घरामध्ये धनधान्याला भरभराट होत असते, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून हा जो उपाय आहे तो पौर्णिमेच्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.